हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले,
मेरा भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले, मेरा भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले.
प्रभु रामचंद्र भगवान. यावर्षी तो विषय ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमत शंकरू सारथी शारंग धरू अर्जुनेसी देखा नवल तया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे सारथ्यपण पार्थाचे करीतो असे. आ आ आ आ आ अर्जुनाचे रथे होय हा सारथी, अर्जुनाचे रथे
होय हा
मान अपमान गोवे अवघे गुंडोनी ठेवावे, अवघे गुंडोनी ठेवावे.
ठेवावे.
अवघे गुंतोनिया धावे,
गुंतोनी ठेवावे. वाचे बरवे कवित्व, कवित्वी बरवे रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शु जैसा. आ आ आ आ आ रसिकत्व परतत्व स्पर्श जैसा. परतत्वाला स्पर्श जर कशाने होत असेल तर रसिकत्व आहे. आणि म्हणून तुमच्या आमच्या जीवनामध्ये जर आनंद कुठे मिळत असेल ना, इथेच मिळतो बुवा, दुसरं ठिकाणच नाही. नाही तर मग दुसरीकडे जर माणसांच्या चेहऱ्याकडे पाहिलं ना, क्यू रोते बोले नाही सुरत ही वैशी, का रडता नाही हो चेहराच तसा झालाय, त्याला काय अर्थ राहत नाही महाराज. आणि हम कथा सुनाते राम सकल गुण धाम के, हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की, ऐ रामायण है पुण्य कथा श्री राम की, ऐ रामायण है पुण्य कथा श्री राम की. जम्बूद्वीपे भरतखंडे आर्यावर्ते भारतवर्ष एक नगरी है, विख्यात अयोध्या नाम की. एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की. यही जन्मभूमि है परम पूज्य श्री राम की. हे रामायण है पुण्य कथा श्री राम की. हे रामायण है पुण्य कथा श्री राम.
हे पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. आवाज दे.
संताचिया त्यांच्या कृपादाने
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताचे त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका. काया नहीं तेरी नहीं तेरी काया नहीं तेरी नहीं तेरी, मत कर मेरी मेरी मेरी, मत कर मेरी मेरी काया नहीं तेरी नहीं तेरी काया नहीं तेरी नहीं तेरी. या कायेला जर कोणाचं भय असेल तर याला काळाचं भय व याला मृत्यूचं भय, आणि या भयातून मात्र अजून कोणाला सुटता आलं नाही. काल कोणाला सुटता. मग असे या भयाचं सगळ्यांचं जीवन या भयाने भयभीत होतं महाराज. आणि अशी सगळी भयभीत झालेली माणसं तुकोबरायकडे जातात. तुकोबाराय, सगळ्या जगाकडे पाहिलं तरी सगळं जग या ठिकाणी भयभीत झालं या काळाच्या भयानं, पण तुमच्याकडे जर पाहिलं तर तुमचं जीवन भयमुक्त आहे. सांगा ना तुकोबाराय काय कारण आहे? अभंगाचं पहिलं चरण.
आम्हा हरीच्या दासा काय, आम्हा हरीच्या दासा काय, आम्हा हरीच्या दासा काय, आम्हा हरीच्या दासा काय, हो
हम हरिच्या दासा काही, हम हरिच्या दासा काही, हम हरिच्या दासा काही,
हरीच्या दासा काय, आम्हा हरीच्या दासा काय, हो हरिच्या दादा आहे, हरिच्या दादा आहे.
हरिच्या दासा काही, हरिच्या दासा काही, हरिच्या दासा काही, हरिच्या दासा.
हरिच्या दादा काय भय नाही त्रैलोक्य, भय नाही त्रैलोक्य. हरिच्या दादा काय भय नाही त्रैलोक्य, भय नाही त्रैलोक्य. हरिच्या दादा काय भय नाही त्रैलोक्य, भय नाही त्रैलोक्य. देव मागे पुढे, देव उभा मागे पुढे, ओ उभा मागे पुढे, देव उभा मागे पुढे.
वा
हरिच्या दासा काही भय नाही त्रैलोकी, भय नाही त्रैलोकी. हम हरिच्या दासा काही भय नाही त्रैलोकी, भय नाही त्रैलोकी. देव उभा मागे पुढे, मागे पुढे, देव उभा मागे पुढे,
वा वा वा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो हे करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा करा दयाळा. हे तुमचा अनुग्रह लाभलो,
तुमचा अनुग्रह
लाभलो,
तुमचा अनुग्रह लाभलो,
पावन झालो. हे ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
करुणा करा
वा वा वा. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. जल से पतला कौन है, जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन अगन से तेज है और कौन काजल से काली. ते म्हणतात जल से पतला कौन है, पाण्यापेक्षा पातळ कोण आहे, कौन भूमी से भारी, भूमीपेक्षा जड काय आहे, कौन अगन से तेज है, अग्निपेक्षा तेजस्वी काय आहे, आणि काजळापेक्षा काळ काय आहे. तेव्हा तेच त्याचं उत्तर देतात. जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध अगन से तेज है और कलंक काजल से काली. रंग दे चुनरिया हो, रंग दे चुनरिया, श्याम पिया मोरी, रंग दे चुनरिया हो, रंग दे चुनरिया. अनुपजी जलोटांनीच गावावर आहे. काय गोड माणसं त्या भारत देशामध्ये महाराज, जगाला वेड लावून टाकलं यांच्या आवाजानं, यांच्या त्या स्वरानं. स्वराला फार किंमत आहे. स्वराचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. काही गोड सुरेल माधुर मधुर स्वर आहेत, काही बेसूर आहेत, काही भेसूर सुद्धा आहेत. बहिणी
आता भय नाही, आता भय नाही, आता भय नाही, ऐसे वाटे जीवा. आता भय नाही, आता भय नाही, आता भय नाही, ऐसे वाटे जीवा.
आता भय नाही, आता भय नाही, आता भय नाही, ऐसे वाटे जीवा.
आता भय नाही, आता भय नाही, आता भय नाही, ऐसे वाटे जीवा. आता भय नाही, आता भय नाही, आता भय नाही, ऐसे वाटे जीवा.
आता भय नाही, आता भय नाही, आता भय नाही, आता भय नाही, ऐसे वाटे वाटे जीवा.
आता भय नाही, आता भय नाही, आता भय नाही, ऐसे वाटे जीवा.
आता भय नाही, आता भय नाही, आता भय नाही, ऐसे वाटे जीवा.
घडली सब समर्थाचे, घडली सब समर्थाचे. आता माझ्या मने, आता माझ्या मने, आता माझ्या मन करावा निर्धार. आता माझ्या मने, आता माझ्या मने, आता माझ्या मन करावा निर्धार. घडली सब समर्थाचे, घडली सब समर्थाचे. आता माझ्या मने, आता माझ्या मने, आता माझ्या मन करावा निर्धार. आता माझ्या मने, आता माझ्या मने, आता माझ्या मन करावा निर्धार, करावा निर्धार, निर्धार, निर्धार.
वा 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 विठ्ठल महाराज, आता आता खरोखरच भय नाही बुवा. मंगल भवन अमंगल हारी, कबहु सुदशरथ अजेर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. काय गोड गायचे महाराज ते. आजही ते लावल्यानंतर मन भरून येत. त्या रामायणामध्ये लव आणि अंकुशाने शेवटी एक गीत गायलं, 28 मिनिटाचं गीत येते, ते गायलं महाराज, सगळं रामायण त्यामध्ये गायलं, डोळ्यात पाणी येतं आजही ते जर आपण ऐकलं तर. हम कथा सुनाते राम सकल गुण धाम के, हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की, ऐ रामायण है पुण्य कथा श्री राम की, ऐ रामायण है पुण्य कथा श्री राम की. जम्बूद्वीपे भरतखंडे आर्यावर्ते भारतवर्ष एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की, एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की. यही जन्मभूमि है परम पूज्य श्री राम की, हे रामायण है पुण्य कथा श्री राम की, हे रामायण है पुण्य कथा श्री राम. सांगितलं की
आता कोणा भया धारे पुढे मरणाचे हारी, पुढे मरणाचे हारी, पुढे मरणाचे हारी.
आता कोणा भय
वा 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 वा, क्या बात आहे. टाळ्या वाजवा महाराजांसाठी. दुसऱ्या चरणात.
देव उभा मागे पुढे. देव उभा मागे
देव उभा मागे पुढे.
देव उभा मागे पुढे.
वा वा वा, टाळ्या वाजवा जोरात.
मागे पुढे उभा राहे सांभाळे, मागे पुढे उभा राहे सांभाळे,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
ए मागे पुढे उभा राहे सांभाळे, मागे पुढे उभा राहे सांभाळे,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
मागे पुढे उभा राहे सांभाळे, मागे पुढे उभा राहे सांभाळे.
वा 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 वा. मागे
जैसा केला तैसा होय, जैसा केला तैसा होय, जैसा केला तैसा होय, जैसा केला तैसा होय.
जैसा केला तैसा होय, जैसा केला तैसा होय, जैसा केला तैसा होय, जैसा केला तैसा होय.
जैसा केला तैसा होय, जैसा केला तैसा होय, जैसा केला तैसा होय, जैसा केला तैसा होय.
जैसा केला तैसा होय,
वा वा वा. टाळ्या वाजवा एकदा महाराजांसाठी, वर हात करून टाळ्या वाजवा. एकच एक एक टाळी, एक एक. विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. विठोबा. बाबा बाबा बाबा.